मुंब्रा परिसरातील मुंब्रा बायपास रोडवर गावदेवीजवळ असलेल्या डोंगरातील दगड आणि माती खाली कोसळल्याची घटना शुक्रवारी पहाटेच्या वेळी घडली. कोसळलेल्या दरड आणि माती ही वाहतुकीच्या रस्त्यावर पसरल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. मात्र पावसाने चिखल झाल्यानंतर त्यावरून वाहतूक धीम्या गतीने सुरू होती. शुक्रवारी पहाटे घडलेल्या या दरड कोसळीची घडलेली असून वाहतूक विभागाने संध्याकाळपर्यंत कुठलेही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पाऊल उचलले नसल्याची माहिती स्थानिकांनी दिली. दरड कोसळून वाहतूक सुरू असल्याने झालेल्या चिखलातून वाहन चालक वाट काढीत वाटचाल करीत आहेत. वाहतूक विभागाने सुरक्षेच्या उपाययोजना न केल्याने मुंब्रा बायपासवर रात्री अंधारात अपघातांची शक्यता वर्तविण्यात येत आहे. मुंब्रा बायपासवर रात्री स्ट्रीट लाईट नसल्याने रोडवर जमलेला चिखल आणि पावसाच्या सरी यामुळे वाहनांना अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच मुंब्रा बायपासवर अनेकवेळा दरड कोसळली होती. म्हणून डोंगरावरील दगड होऊन दुर्घटना होऊ नये म्हणून लोखंडी जाळी लावण्यात आलेली होती. ती जाळी शाबूत असतानाही वरच्या बाजूची दरड कोसळली. याबाबत लोकांच्या अनेक तक्रारीनंतरही कुठलीच उपाययोजना करण्यात आलेली नाही असे लोकांचे म्हणणे आहे.
अरे दादा, आप क्रॉस के बच्चे.
हाँ, ये काम करेगा कि क्या करेगा?
एक घंटे.